नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत हे लातूरात आलेत आणि त्यांनी विवेकानंद रुग्णालयाच्या कॅन्सर हॉस्पिटलच्या विस्तारित रुग्णालयाचं लोकार्पण केलं. या कार्यक्रमाला केंद्रीय आरोग्यमंत्री मनसुख मांडविया, टाटा कॅन्सर हॉस्पिटल मुंबईचे संचालक डॉक्टर राजेंद्र बडवे व अनेक मान्यवर उपस्थित होते. हा एक अतिशय आगळा वेगळा कार्यक्रम की ज्या कार्यक्रमाला दस्तूर खुद्द सरसंघचालकांनी उपस्थित राहावं आणि हा कार्यक्रम म्हणजे एक लोकांसाठी मेजवानी होती. खरं म्हणजे आरोग्यसेवेतलं काम आणि आरोग्यसेवेच्या कामामध्ये लोकोपयोगी व्यवस्था रुग्णांच्या उपचाराच्या, ज्या खरं म्हणजे मुंबईनंतर ग्रामीण भागात अतिशय उत्तम पद्धतीने विवेकानंद रुग्णालयाच्या मार्फत दिल्या जातात. आता अत्याधुनिक पेट स्कॅन आणि अशा सगळ्या यंत्रणा, प्रत्यारोपण, अवयव प्रत्यारोपण, किडनी प्रत्यारोपण ह्या सगळ्या बाबी सुविधा इकडे उपलब्ध होणार आहेत. सगळी तज्ज्ञ मंडळी त्यासाठी येणार आहेत आणि या सुविधांचा एक लोकार्पण सोहळा या प्रसंगी सरसंघचालक उपस्थित होते. सरसंघचालक असं म्हणाले की मुळात आहे काय की आपल्याकडची आयुर्वेद व्यवस्था, म्हणजे आता सध्या त्याला आयुष्यमान एक मंत्रालय आहे, ही अतिशय प्राचीन होती. पण या प्राचीन व्यवस्थेला देखील मर्यादा होते, कारण काही काळ अतिक्रमण आपल्या देशावरती झाल्यानंतर ही व्यवस्था थोडी बंद राहिली आणि दरम्यानच्या काळात अन्य लोक पुढे गेले ॲलोपॅथीमध्ये. आता ॲलोपॅथीमध्ये देखील स्टँडर्डायझेशन आहे. प्रत्येक माणसाला औषध म्हणजे रोग कुठला त्याच्यावरती औषध दिलं जातं, ते स्टँडर्डाइज औषध असतं. परंतु ॲलोपॅथीमध्ये जसं आहे त्याच्या अगदी विरुद्ध हे आयुर्वेदामध्ये आहे. व्यक्ती बघून त्याच्यावरती उपचार, रोगी बघून त्याच्यावरती उपचार केला जातो. पण याला पण एक मर्यादा आहेत. ह्या दोन्ही क्षेत्राच्या मर्यादा लक्षात घेऊन दोन्हीमध्ये एक सुंदर मिलाफ करून उपचार पद्धती विकसित करता येऊ शकते, ती केली पाहिजे. आपल्या देशाला अतिशय प्राचीन परंपरा आहे. सगळ्या जगात अतिशय उत्तम पद्धतीचं जीवनमान आमच्याकडे होतं. आमच्याकडच्या लोकांच्या स्वस्थ आणि सुलभ एकूण जीवन व्यवस्थेला इतरांच्या मानानं कितीतरी वर्ष आम्ही प्रगत होतो.
अशी आमची स्थिती होती. त्या काळात आम्ही विश्वगुरू होतो. अजूनही विश्वगुरूची वाटचाल आपली सुरू राहील, पण त्यासाठी काय काय करायला पाहिजे? आपल्या समाजामध्ये कुठलीच गोष्ट ही केवळ सरकारने करावी अशी भावना कधीच नव्हती. सरकारच्या बरोबर समाजाने सहभाग दिला पाहिजे ही भावना आपल्या लोकांमध्ये होती, आहे, राहील आणि त्यामुळेच सगळ्या वाटचाली सुरू आहेत. लातूरच्या विवेकानंद रुग्णालयात आल्यानंतर खरं म्हणजे हे आधुनिक तिर्थक्षेत्र आहे असा उल्लेख सरसंघचालकांनी केला. या ठिकाणी आल्यानंतर ऊर्जा मिळते. इकडे शासनाचा सहभाग तर आहेच, पण समाजाचा सहभाग अतिशय मोठा आहे. चार माणसांनी 50-60 वर्षापूर्वी सेवेचं काम सुरू केलं. कोणी आपल्यासोबत येईल न येईल, मला हे करायचं आहे ही भावना ठेवली आणि त्यातून मग त्यांच्यासोबत माणसं जमत गेले आणि आता उत्तम पद्धतीचं हे रुग्णालय उभं राहिले. शिवाजी जन्माला यायला पाहिजे, पण तो इतरांच्या घरामध्ये, माझ्या घरात नको, सोपं काम नाही ना शिवाजी जन्माला येणं म्हणजे. अशी आपल्या समाजाची स्थिती आहे. ही स्थिती बदलली पाहिजे. मी पुढाकार घेतला पाहिजे. मी पुढाकार घेऊन काही केलं तरच मग इतर माझ्याबरोबर काम करतील या भावनेने आम्ही जर काम केलो तर नक्कीच विश्वगुरू बनणं सोपं नाही. आपल्या डोळ्याच्या देखत देखील आपण विश्वगुरू बनल्याचं बघू शकतो, असं सरसंघचालक म्हणाले. केंद्रीय आरोग्यमंत्री मनसुख मांडविया यांनी पण अतिशय उत्तम भाषण केलं. ते म्हणाले की आमचा इतिहास काय, आमचा वारसा काय आहे, आमचा वारसा आम्ही जपला पाहिजे. मुळात काय होतं की आम्ही वारसाच विसरून जातो आणि हा वारसा आम्ही जपला पाहिजे. आपल्या कार्यकाळामध्ये आपण हा वारसा जपण्याचं काम मोदी सरकारच्या काळात केल्याचे सांगत ते म्हणाले, कोरोनाच्या काळामध्ये 150 देशाला औषधोपचार केला, 150 देशाला औषधांचा पुरवठा केला आणि तोही अतिशय माफक किमतीत. सर्व कंपन्यांना सांगितलं होतं की संधी आली आहे, आता व्यापार करायचा आहे, धंदा करायचा नाही. अगोदरचे दर होते त्याच दरामध्ये सगळ्यांना आपण सेवा पुरवायची आहे. विदेशातल्या लोकांची आरोग्य व्यवस्था ही कमर्शियल व्यापारी तत्वावरती आहे आणि आपली आरोग्य व्यवस्था ही सेवेच्या मूलाधारावर अवलंबून आहे. हा दोन्हीतला मूलभूत फरक आहे. सेवेला आपल्याकडे महत्त्व प्राचीन काळापासून दिलं होतं आणि ते महत्त्व आपण अजून देत आहोत. आणि म्हणूनच कोरोनाच्या काळामध्ये सगळ्या जगासमोर एक वेगळा आदर्श, ब्राझीलच्या अध्यक्षांनी जे ट्विट त्यावेळी केलं होतं की हनुमान जेव्हा संजीवनी घेऊन लक्ष्मणाला वाचवण्यासाठी ते गेले होते त्याच पद्धतीने भारतातली औषधं ही जगातल्या लोकांना वाचवण्यासाठी येत आहेत असं ट्विट त्यांनी त्यावेळेला केलं होतं. जगातले लोक आपल्या इतिहासांचे दाखले देत आहेत आणि आमच्याकडच्या लोकांना मात्र असं द्यावं का नाही, याचा उपयोग विचार करावा का नाही, अशी भीती मनामध्ये असते. ही भीती विसरून जा. आपले चांगले आदर्श आपण लोकांच्या समोर ठेवले पाहिजे, तरुण पिढीच्या समोर ठेवले पाहिजेत. आजही 10 संशोधन जर जगात झाली तर त्यातले 3 संशोधक हे भारतीय असतात. आरोग्यसेवेत आपलं योगदान अतिशय मोठं आहे. आगामी काळात देखील या विषयात आपण विश्वगुरू होऊ शकतो, कारण पूर्वी आपण विश्वगुरू होतो, मध्यंतरीचा काळ खंडित होता, पण आता पुन्हा एकदा आपल्याला विश्वगुरू होण्याची संधी आहे असं ते म्हणाले. सर्वात उत्तम भाषण झालं ते टाटा कॅन्सर हॉस्पिटल मुंबईचे संचालक डॉक्टर राजेंद्र बडवे. ते असं म्हणाले की आपल्याकडच्या ग्रामीण भागामध्ये 1 लाख लोकांच्या मागे 40 ते 45 लोक हे कॅन्सरचे रुग्ण असतात. थोड्या शहरांमध्ये, निमशहरी भागामध्ये हे प्रमाण 60 ते 65 असतं. मुंबई, बेंगलोर, दिल्ली, कलकत्ता या देशातल्या, या शहरातल्या लोकांचं प्रमाण हे 1 लाखात 100 आहे. इंग्लंड आणि अमेरिकासारख्या प्रगत देशात हे प्रमाण 360 आहे. बघा, म्हणजे मग वेस्ट is best ही जी आपल्या मनातली कल्पना आहे तेव्हा आपल्याला कळेल. बार्शीच्या जवळ कॅन्सरचं जे हॉस्पिटल आहे बार्शीच, तिथे तिकडच्या भागामध्ये घरोघरी जाऊन अगदी सगळी ह्याच्यातली माहिती घेऊन तिकडे समजा निदान करण्यात आलं, असं सतत निदान करत असल्यामुळे तिकडे कॅन्सरचं प्रमाण अक्षरशः 10-12% इतकंच होतं. अनेक कॅन्सर हे असे आहेत की ते म्हणाले केवळ स्थूलपणामुळे 19 प्रकारचे कॅन्सर होतात. शहरी भागात हे प्रमाण वाढलेलं आहे स्थूलपणाचं. स्थूलपणाचं प्रमाण आम्ही जर कमी केलं, तंबाखूमुळे 40% कॅन्सर होतात. केवळ आहार विहारावरती लक्ष दिला, नियमित व्यायाम केला तर 67% कॅन्सरचे प्रकार हे कमी होऊ शकतात. आणि संपूर्ण जगभरात लोकांना राहण्यासारखी जागा ही भारतासारखी दुसरी नाही असं बडवे म्हणाले. फक्त गरज आहे ती ह्या सगळ्या विषयामध्ये आम्ही जागरूक होण्याची. आता अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे औषधं उत्तम आलेत. त्यांनी एक उदाहरण दिलं, एक औषध कॅन्सरवरचं 4.5 कोटी रुपयाला एक औषध, पण भारतातल्या शास्त्रज्ञांनी त्यात संशोधन करून त्याची किंमत 20 लाखापर्यंत कमी आणली. ती आता कमी होत 6.5 लाखापर्यंत आली आहे. आणि त्याचं आणखीन उत्पादन जर वाढवलं गेलं तर आयुष्यमान योजनेमध्ये देता येईल, लाख रुपये देखील त्याची किंमत कमी होऊ शकते.
आपल्याकडे असं व्हायला पाहिजे, म्हणजे पूर्वी म्हण होती की गरज सरो आणि वैद्य मरो, खरं त्याचप्रमाणे वैद्यांची गरजच लागणार नाही या पद्धतीची रचना उभी राहण्याची गरज आहे. लातूरमध्ये मिळणाऱ्या ज्या सुविधा आहेत त्या मुंबई पुण्यापेक्षा अजिबात कमी नाहीत या शब्दात लातूरच्या एकूण आरोग्य यंत्रणेचं त्यांनी कौतुक केलं. डॉक्टर ब्रिजमोहन जोहर हे कॅन्सर तज्ज्ञ आहेत. त्यांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये या रुग्णालयामध्ये ज्या सुविधा उपलब्ध आहेत, डेडिकेटेड डॉक्टर्सची संख्या, या सगळ्याबद्दलचं तपशील सांगत त्यांनी प्रास्ताविक केलं. अनिल अंधुरेकरांनी आभार मानले. अनघा लवळेकरांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं आणि सगळ्या मान्यवरांचं स्वागत. ह्या किमान एक 2000पेक्षा अधिक मान्यवर मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित होती. लातूरसारख्या ठिकाणी आरोग्य सेवेमध्ये दैदिप्यमान कामगिरी विवेकानंद रुग्णालयाने केली आहे. गेल्या 60 वर्षात या रुग्णालयाची वाटचाल ज्या पद्धतीने चालली की ज्या भागात कोणी यायला तयार नव्हतं अशा वेळेला डॉक्टर कुकडे दाम्पत्य हे लातूरमध्ये आलं आणि त्यानंतर त्यांच्याबरोबरच्या मित्रांनी या रुग्णालयाची मुहूर्तमेढ रोवत काम सुरू केलं आणि पाहता पाहता एकूण महाराष्ट्रातल्या आरोग्य सेवेमध्ये एक वेगळी दिशा देणारं रुग्णालय उभं राहिलं. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.